श्री महालक्ष्मी महात्म गुरुवारची कहाणी अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी संसारात सुख समाधान सतत राहावे हा त्यामागील हेतू असतो हे व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतो मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात लक्ष्मी व्रतात त्यांचे नियम पूजाविधी कहाणी व आरती इत्यादींचा अंतर्भाव होतो त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मीच्या कृपा प्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापर युगाची अधिष्टात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाठ नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरजचंद्रिका होत नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मिती एका वेश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवाशिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फडाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला यशवजात लोडू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताट्यानं फुगली दास दासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाल पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माती मडवत फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोडी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय आहे गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळूहळू हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचं आहे कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहे सख्याशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं दुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणुसकी विसरली दरी द्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरीबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि विकारीन तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उठणार नाही माटणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच मांडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून खाली आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली हे ठेळडे कशाला गा आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी लक्ष्मी लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यांबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला लाज राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य रुबा लुबाडलं सुरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले हो रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सम्मानानं ना नवी वस्त्र व कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं प सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हांडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हुंडा पाहून ती आनंद आली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशेत दिसले सुरत चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं हे ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काड काळजीचा वनवा भडकतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून ब डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचे आहे चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दाशी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किराने नदी किनारी बसली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला कुठंतरी पाठवा श्यामबालेला साठ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सुरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्याम म श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं ती वास करली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती मैना संपला घरी जायच्या घरी जायचा विचार ठरला पोचायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा गेला वेळ कसा जात होता याचीही भान तिला नव्हते धरानं विचारलं माहेर राहून काय आणले श्यामबालेनं सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखविलं धरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे माझ्या माहेरचं वडिलाच्या राज्यातलं आहे वडिलाचं राज्य सौराष्ट्रात वडिलाचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोस राजानं ओळखली ती विचारात गुंगला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव देते अन्नाला चव येते ती मिठानंच मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निच्छान उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवाना अनुमती अनुमती दि, दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला ताटकाळ भेटण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचा राज्य जिंकलेला शत्रू शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फळशा पाडला अपूर्व विजय मिळवेला भद्रशेवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्याम बालेला ही आनंदाची बातमी सेनापतीनं ताबडतोब कळवली सैनिकांनी राज्यातील खजिना लोटला अपाट संपत्ती मिळाली ती पोत्यातवरून मालाधराकडे आणली त्यात सैन्याच्या मोहरा बारीचं नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास चंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदान आलं तो गुरुवार होता श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवाची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्क पंच पकवानांचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं त्या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो अजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले व्रताचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुपळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याचं घर व सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी